पासून आपल्या या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणाऱ्याचं जॅकेट बघितलं का तुम्ही? चांगलं आहे जॅकेट. हे जॅकेटवाले इकडे आले आहेत, तसं ते अमित कदम पण आज इथे येऊन बसलेलं आहे. व्यासपीठावरील सगळेच तुम्ही अकरा वाजेपर्यंत चालू दे म्हटलं ते अमोल कोल्हेंसाठी, माझ्यासाठी नाही, ह्याची मला जाणीव आहे. मी काही जास्त वेळ घेणार नाही. महाराष्ट्रामध्ये वर्ष दीड वर्षापूर्वी आपला पक्ष फुटला, त्यावेळी परिस्थिती वेगळी होती आणि फार मोजकी लोक आम्ही पवार साहेबांच्या बरोबर मागे थांबलो. मला अभिमान आहे की कोरेगावचा तुमचा बहादर नेता हा पवार साहेबांच्या मागे ठामपणानं राहिला. त्यांच्यावर अनेक प्रसंग समोर येणार आहेत हे माहीत असताना, त्यांना वेगवेगळ्या माध्यमातून भीती दाखवली जात असताना शशिकांत शिंदे साहेबांनी आपल्या नेत्याचा पाठ सोडली नाही, त्यांच्या मागे राहिले. याच्यासाठी जरा जोरदार टाळ्या मारून त्यांचं अभिनंदन. बाळासाहेब पाटील यांची भूमिका ठाम होती की यशवंतराव चव्हाण साहेबांच्या भूमीमध्ये आम्ही भारतीय जनता पक्षाच्या पासंगालाही जाऊन स्पर्श करू शकत नाही, आम्हाला त्या मार्गानंच जाता येणार नाही, आम्हाला यशवंतराव चव्हाण साहेबांचा मार्ग, पवार साहेबांचा मार्ग सोडता येणार नाही. ते दिवस असे होते की एका खोलीत आमची पार्टी मावायची. शशिकांत शशिकांत शिंदे एका बाजूला, अमोल कोल्हे साहेब, बाळासाहेब पाटील, फार चिंतातूर असणारे आमचे मेहबूब शेख, ह्याच्या पलीकडे गव्हाणे, ह्याच्या पलीकडे लय नसायचे पार्टी कार्यालय. आणि सगळे सांगायचे कशाला थांबलंय, तुमचं काय डोकं फिरलं का काय?
महाराष्ट्रामध्ये पळपुट्यांची संख्या फार आहे, पण ठामपणाने निधड्या छातीने लढाई करणाऱ्यांची संख्या फार कमी आहे. आणि महाराष्ट्र आजपर्यंत नेहमी लढणाऱ्याच्या मागे उभा राहिलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मागे महाराष्ट्र का उभा? ते लढले, आदिलशाहीच्या विरोधात लढले, मुघलांच्या विरोधात लढले, सगळ्या आसपासच्या शाह्यांना त्यांनी झुंजवलं आणि मराठी राज्य तयार करण्यासाठी त्यांनी जे स्फुल्लिंग महाराष्ट्रात मराठी माणसात निर्माण केलं ते आजपर्यंत जागा आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने कुठं काही झालं तर मराठी जनता कधी सहन करत नाही. हे महाराष्ट्राचं सरकार एवढं भ्रष्ट सरकार आहे, यांनी भ्रष्टाचार करता करता भारताच्या या सर्वोत्तम अशा नेत्याला, राजाला मालवणमध्ये पुतळा बांधून त्या ठिकाणी पंतप्रधानांना आणून त्याचं उद्घाटन करण्याचा कार्यक्रम ठेवला. आठ महिन्यात पुतळा कोसळला. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा करताना देखील महाराष्ट्रातल्या या सरकारने पैसे खाल्ले म्हणून तो पुतळा कोसळला. हे मराठी माणसं कधीही स्वीकारणार नाहीत. त्याला प्रायश्चित्त हे आपल्याला उद्याच्या विधानसभेत द्यायचंय. लोक तुमच्याकडे सगळे प्रलोभन घेऊन येतील, पण जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर श्रद्धा ठेवतो, जो छत्रपती शिवाजी महाराजांना मानतो, तो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला ही गोष्ट मान्य करणार नाही. आणि म्हणून महाराष्ट्रात सगळे नेते त्यांचे माफी द्या माफी द्या म्हणत होते, दिल्लीचेही येऊन माफ-, माफी मागायला लागले. त्यावेळी मी सांगितलं माफी नाही, याला प्रायश्चित्त होणारच. आणि ते प्रायश्चित्त बारा पंधरा नोव्हेंबरच्या दरम्यान जेव्हा निवडणूक होईल त्या दिवशी द्यायचं, हे पहिल्यांदा विसरू नका. महाराष्ट्रामध्ये किती भ्रष्टाचार व्हावा, एक रस्ता यांनी मराठवाड्यात केलाय, करतायत, म्हणजे आता टेंडर निघालंय आणि त्याला टेंडर द्यायचं काम आहे. अकरा हजार कोटीचं एस्टिमेट, पंधरा हजार कोटीला काम द्यायला लागले. अलिबाग पासून विरारकडे जाणारा एक रस्ता आहे शहाण्णव किलोमीटर, कुणाची मागणी पण नाही, ह्यांनाच इच्छा झाली इकडनं रस्ता काढूया म्हणून.
वीस हजार कोटीचं टेंडर सव्वीस हजार कोटीला जायला लागलं. एका किलोमीटरला दोनशे त्र्याहत्तर कोटी रुपये सरकार खर्च करणार आहे. दोनशे त्र्याहत्तर कोटी रुपये खर्च करणार. मी एके ठिकाणी सांगितलं, चंद्रावर जायला जे यान आपण पाठवलं त्याला सहाशे कोटी लागले. तिथून अलिबाग पासून विरारकडे जाताना तीन किलोमीटर गेलं की यांचे सहाशे कोटी संपणार. प्रचंड प्रचंड भ्रष्टाचार ह्या महाराष्ट्रात आज मित्रांनो चाललाय. महाराष्ट्राचं राज्य लुटण्याचा पणच या सरकारने केलाय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आज महाराष्ट्राची लोकसभेच्या निवडणुकीच्या आधीची परिस्थिती आणि आजची परिस्थिती जरा मित्रांनो बघा. सरकार लोकसभेच्या निवडणुकीनंतर खडबडून जागं झालं, सगळा महाराष्ट्र आपल्या पुढं विरोधात गेलेला आहे हे लक्षात आलं. त्यावेळी सरकार सगळ्या गोष्टी देतो म्हणून म्हणायला लागलं. आपल्या गावात इथं खेडला तुम्ही काही मागाल ते ही लोक येऊन देतील. आता तुम्ही सांगितलं की चंद्र पण आम्हाला या गावात पाहिजे, तर इथले बहात्तर आमदार म्हणतील चंद्र पण देऊ. काय म्हणाल ते द्यायला ही सरकार तयार आहे. का? तर सरकारला माहिती आहे की आपली आता खैर नाही, आपण आता निवडून येत नाही, म्हणेल त्या मार्गाने लोकांना खुश करायचा मार्ग त्यांनी आता अनुसरलाय. लोकसभेच्या आधी अर्थसंकल्प मांडणार मांडला सरकारने, लोकसभेच्या नंतर परत एकदा अर्थसंकल्प मांडला आणि पैशाची उधळण केली. आज महाराष्ट्राच्या सरकारने रिझर्व्ह बँकेला पत्र पाठवले की आम्हाला सव्वा लाख कोटी रुपये कर्ज आम्हाला डिसेंबर पर्यंत पाहिजे. दर आठवड्याला चार हजार, पाच हजार, सहा हजार असे आकडे त्यांनी दिलेले आहेत. का? तर यांना सध्या चालू असणाऱ्या योजना चालवण्यासाठीच सरकारकडे पैसे नाही. मध्ये डावोसला राज्याचे मुख्यमंत्री जाऊन आले, ते डावोसला जाऊन आले तर डावोसला जाऊन आल्यावर तिकडनं मागे आले तर तिथल्या हॉटेलचं बिलच दिलं नाही. त्याचं पत्र आले आता काहीतरी एकशे सोळा कोटी, किती पाच कोटी आहे, नाही नाही जास्त आहे, एवढ्या पाच कोटीत काय आहे? पाच कोटी तासाला खर्च करते हे सरकार, जे काय असेल पण बिल न भागवता गडी मागे आली. म्हणजे महाराष्ट्राचं आणि भारताचं नाव खराब करण्याची कायम सवय यांना लागलेली आहे. त्यामुळं प्रचंड महाराष्ट्राचं सरकार आज मित्रांनो भ्रष्टाचारी आहे.
शंभर रुपये जिथं खर्च करायचे तिथं दीडशे कुरायचे आणि वरचे वाटून घ्यायचे, ही यांची नीती आहे. आता तुमचे आमदार काय सांगतात माहित नाही, किती हजार कोटी, दोन हजार, तीन हजार कोटी किती आणले तुमच्या आमदारांनी? इथले आमदार, मी शब्द बदलतो, तुमचा आमदार पुढच्या वेळी तुम्हाला करावा लागेल, पण सध्या इथले आमदार म्हणून माझे शब्द मागे घेतो मी. आमचं काम फ्लेक्झिबल आहे, काय प्रॉब्लेम नाही. पण एखाद्या मतदारसंघात हजार कोटी आणले, दोन हजार कोटी आणले तर मागं बसलेला माणूस आमदार ज्यावेळी सांगतो त्यावेळी गुणाकार करतो, मोबाईलवरचा कॅल्क्युलेटर काढतो आणि म्हणतो आपल्या बाबानं पंचवीस टक्क्यानं काढले असतील का तीस टक्क्यानं काढले असतील का चाळीस टक्क्याने काढले असतील. मगाशी ज्याचा खोके घेणारी लोक म्हणून ज्याचा उल्लेख अमोल कोल्हे साहेबांनी केला, ते महाराष्ट्रातले सगळी नवी संस्कृती या महाराष्ट्रात यांनी तयार केली. हे कुरण ह्या आमदाराचं, हे कुरण ह्या आमदाराचं, हे कुरण ह्या आमदाराचं, हे डिपार्टमेंट ह्या आमदाराचं, ह्यांनी इकडे बदली करण्याचा अधिकार याला द्यायचा, त्यांनी त्या ठिकाणच्या बदल्या करायच्या, गोळा करायचे, वाटप करायचे आणि तेच पैसे निवडणुकीला तुमच्या दारातून वाटायचे. ही आज महाराष्ट्राची नवी संस्कृती या लोकांनी सुरू केलेली आहे. आम्ही ह्या मित्रांनो संस्कृतीच्या विरोधात आहोत. ही संस्कृती महाराष्ट्रात जर चालू झाली तर स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी जे महाराष्ट्र उभं करण्याचं सूत्र महाराष्ट्राला घालून दिलं ते मोडण्याचं काम एकनाथ शिंदे आणि त्यांचे सगळे सहकारी करायला लागले आहेत. आणि त्यापासून महाराष्ट्र वाचवायचा आहे. महाराष्ट्र वाचवण्यासाठी आपण सगळ्यांनी आज कामाला लागायचं. तुमच्या मतदारसंघातल्या काही गोष्टी सोडून द्या. गेले पाच वर्ष तुम्हाला त्यांचा अनुभव आहे. शशिकांत शिंदे साहेबांनी आपलं अनेक वर्ष नेतृत्व केलं. तुम्ही सगळ्यांनी त्यांना पूर्ण सहकार्य दिलं, पाठिंबा दिला. त्यांचा पराभव झाला. पराभव झाल्यानंतर लोकसभेला उभा राहताना तुम्ही त्यांना फार चांगली साथ दिली. आमची सीट दुसरीकडे पडली, पण या मतदारसंघात लीड कमी करण्याचं काम तुम्ही सहा हजारापर्यंत लीड आणण्याचं काम तुम्ही केलं. तुमचं पहिल्यांदा अभिनंदन.
आता सगळ्या युवकांना माझी विनंती आहे की घराघरापर्यंत जाऊन लोकांचे पाय धरा आणि लोकांना सांगा, ही चुकीच्या पद्धतीनं वागणारी लोक महाराष्ट्राच्या बाहेर घालवायला आपण ताकदीनं शरद पवार साहेबांच्या मागे उभं राहायचं. महाराष्ट्रामध्ये मी मगाशी सुरुवात केली त्यावेळी सांगितलं, अनेक लोक आमच्या पक्षातनं गेली. आमचा पक्ष मोडण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलं. आधी एकनाथ शिंदे शिवसेनेतनं बाहेर काढले आणि सरकार स्थापन केलं, आणि त्यानंतर अजित पवारांना राष्ट्रवादी काँग्रेसमधनं फोडून त्यांनी सरकार अधिक बळकट करण्याचा प्रयत्न केला, पण झाला परिणाम उलटा. महाराष्ट्रानं ते मान्य केलं नाही. भारतीय जनता पक्ष जर एखाद्या मतदारसंघात चाळीस टक्क्यावर होती तर ती आज पंचवीस टक्क्यावर खाली आले, कारण लोकांनाच लक्षात आलं भारतीय जनता पक्ष चुकीच्या पद्धतीनं आज चाललेला आहे. आज महाराष्ट्रामध्ये उद्याच्या निवडणुकामध्ये जसं लोकसभेला किंमत मोजली तशी उद्याच्या विधानसभेला देखील महाराष्ट्रात भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या या दोन्ही मित्रांना किंमत मोजावी लागेल आणि ती मोजायची सुरुवात ही कोरेगावातनं तुम्ही सगळ्यांनी मित्रांनो करायला सुरुवात केली पाहिजे. आम्ही या मतदारसंघामध्ये मी नव्वद पासून आमदार होतो, जगताप साहेबांना मी बघितलेलं. म्हणजे गांधीवादी विचार किती असावा आणि सरळ मार्गी राजकारण करण्याची नीती कशी असावी ही आम्ही शंकरराव जगताप साहेबांच्याकडून पाहिली. अतिशय आदर्श व्यक्तिमत्व होतं. त्या मतदारसंघात असे प्रकार घडू शकतात याचं आम्हाला राहून राहून आश्चर्य वाटतंय. शालिनीताई पाटील यांनी या मतदारसंघाचं करारीपणानं नेतृत्व केलं. या मतदारसंघामध्ये एक वेगळी परंपरा कार्यकर्ता जपण्याची आणि कार्यकर्त्यांच्या मागे उभा राहण्याची या मतदारसंघानं गेल्या पन्नास वर्षात बघितली. पण मागच्या पाच दहा वर्षात याला ग्रहण लागलंय. ते ग्रहण दुरुस्त करायला, दूर करायला ग्रहण आपण सगळ्यांनी मदत केली पाहिजे. मी आपणा सर्वांना एक विनंती करेन की विधानसभेच्या निवडणुका चार सहा दिवसांनी सुरू होतील. हा मतदारसंघ हा महाविकास आघाडीत आपल्याकडे सुटून यावा हा प्रयत्न आम्ही करतोय, कारण इथं शिवसेनेचे पूर्वी आमदार निवडून आलेले, त्यामुळे दोन चार दिवसात सात आठ नऊ ला याचा निर्णय होईल. पण या मतदारसंघात या आमदारांना पराभूत करायचं असेल तर शशिकांत शिंदेच्या शिवाय पर्याय नाही, हे महाविकास आघाडीला शंभर टक्के माहिती आहे.
आता शशिकांत शिंदेचा प्रचार करायला लागत असताना माझी तुम्हाला विनंती आहे की घरापर्यंत जाऊन प्रचार करा. सभा समारंभ थोडंसं दोन मिनिटं बाजूला ठेवा. सभा कराच, पण सभा करताना टू the point आणि कमीत कमी वेळेत कव्हर झाली पाहिजे. एका दिवसात उमेदवाराने बारा ते पंधरा गावं कव्हर केली पाहिजेत. एका दिवसामध्ये दहा ते बारा गावात आपला उमेदवार जाऊन गावाचा फेरा करून छोटीशी सभा घेऊन पुढे गेला पाहिजे. शेवटी जास्तीत जास्त लोकांना उमेदवार पोहोचून भेटला पाहिजे, त्यानं फार बदल होतो असं माझं मत आहे. संपर्काला जगात काहीही दुसरा पर्याय नाही आणि म्हणून आपण सगळ्यांनी पूर्ण जिद्दीनं जरा व्यवस्थित प्लॅनिंग करा. कुठल्याही याच्यात बँजो ते काय म्हणतात ते डीजे काय करू नका. साधं आपले गावात कळायला की बाबा आलेत आम्हाला उमेदवार आपले, बाकी काही करू नका. गावात प्रत्येक गावात प्रत्येक वस्तीत आपला उमेदवार गेला पाहिजे, लोकांशी संवाद साधला पाहिजे. तुम्ही साधेपणाने निवडणूक जेवढी कराल तेवढं मतदारसंघ तुमच्या मागे उभा राहील, कारण साधेपणा ही कोरेगावची ओळख आहे शंकरराव जगताप साहेबांच्या पासून. त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी ताकदीनं काम करा. जे आज आमच्या मिरवणूक होते, पहिल्यांदा लोकसभेलाही तुम्ही फार मोठी मिरवणूक काढलेली. माझी विनंती आहे, टाइम फार इम्पॉर्टंट असतो. आपल्या हातात किती वीस बावीस दिवस असतात. मत किती किती गाव आहेत आपल्या मतदारसंघात? एकशे पंच्याऐंशी. एकशे पंच्याऐंशी गावं म्हटल्यावर घायलाच येईल उमेदवार, मोठा मतदारसंघ. हा, मग ती एकशे पंच्याऐंशी गावं कव्हर करायला आतापासून सुरुवात करायला पाहिजे. सगळ्या गावात उमेदवार एकदा जमलं तर दुसऱ्यांदा मोठ्या गावात गेला पाहिजे आणि त्यासाठी सिस्टमॅटिक सगळ्यांनी आपापल्या जबाबदाऱ्या पार पाडा. शशिकांत शिंदे जिथं आहेत तिथं सगळ्यांनी येऊन गर्दी करायची काही गरज नाही. नंबर एक, सारखा दिसला नाही शिंदे साहेब कुणी तर तुम्ही त्याचे मोबाईलमध्ये रात्री बघतच जावं कोण कोण आपल्या भोवती आहे. गावात न राहता आपल्या भोवती फिरणारा माणूस जो आहे त्याला त्या गावात पाठवायचा. मी माझ्या मतदारसंघात निवडणूक करतो, ते एक माणूस ह्या गावातला त्या गावात जात नाही, जातच नाही. त्याचं त्या गावात चालत नाही तर ते दुसऱ्या गावात जाऊन काय सांगणार.
बरोबर आहे का नाही? तुझं काय असेल ते त्या गावात दाखव. तू हे चार बूथ सांभाळ तर चार बूथ मध्ये मला रिझल्ट पाहिजे. रिझल्ट महत्वाचा आहे, बाकी शो शायरी काय उपयोग नाही. त्यामुळं माझ्या मतदारसंघात कुणालाही गाडी आम्ही देत नाही, कुणी गाडीनं कुठं प्रवास करत नाही. तालुक्याच्या अध्यक्षाला एक गाडी असते, महिला अध्यक्षांना एक गाडी असते, असे चार दोन चार गाड्या असतात. आता नव्वद साली ते पंच्याण्णवला टी एन शेषनची निवडणूक झाली. टी एन शेषन होते, किती चाळीस हजार रुपये माझा खर्च झाला. नऊ साली ना पंच्याण्णव नव्याण्णवला आपली पार्टी बदलली, एक लाख चाळीस हजार रुपये खर्च झाला. चारला सभा झाली नाही, नऊला सभा झाली नाही, त्यामुळे खर्च झाला नाही. निवडणूक आयोगाला शंका आली की काय चाललंय यांचं म्हणून. पण सांगण्याचा मुद्दा हा की रूलच आमच्याकडे असा आहे की ज्याने त्यानं त्याचं गाव सांभाळायचं. ह्या गावानं त्या गावाची मापं काढायची नाही. तुझं काय असेल ते तुझ्या गावात दाखव. हे मी आपलं का सांगतोय, तुम्ही ज्या तुम्ही सगळे माझ्यापेक्षा हुशार आहात, मी गरीब मतदारसंघातला गरीब माणूस आहे म्हणून सांगतोय. माझं काय, मी आपल्या सूचना करतोय आणि त्यासाठी आपली सिस्टमॅटिकली जबाबदाऱ्या घ्या. जिकडं तिकडं आपापली गावं, आपापले बूथ सांभाळा. शशिकांत शिंदेच्या मार्फत जेवढे तुम्ही संपर्क साधाल ते संपर्क साधताना तुमचा संवाद असावा. गावात काय खरं चाललंय, खोटं काय सांगायचं नाही. खरं जे आहे ते उमेदवाराला कळलं की त्याच्या दुरुस्त्या आपल्याला करता येतात. इथल्या आमदारांना आपण फार पैसे या मतदारसंघात आणले आहेत असा एक गैरसमज झालेला आहे. आणि आता मी बोर्ड बघितले, किती कोटी, हां नाही नाही चौदा कोटीचा बोर्ड होता, पंधरा कोटीचा, वेगवेगळ्या ठिकाणी बोर्ड. कोण कुणाला विचारते आता? आचारसंहिता झाल्यावर कसले पैसे आणि कसले काय. <laughs> त्यामुळं एकच सगळ्यात महत्त्वाचं आहे ते संपर्क. आणि तुम्ही संपर्क साधा. पवार साहेबांची ताकद, शशिकांत शिंदेंनी ह्या मतदारसंघात घेतलेले कष्ट हीच आपली सगळ्यांची शिदोरी आहे. आणि त्यासाठी उद्याच्या निवडणुकीला पूर्ण ताकदीनं आपण काम करू. मला खात्री आहे, शशिकांत शिंदे भाषणात म्हटले गृह खातं घ्या, असं त्यांचा दावा होता, पण तुमची इच्छा आहे की त्यांनाच गृह खातं द्यायचं. नाही नाही, आणि आपली तयारी आहे, आपली तयारी आहे, आपण काही प्रॉब्लेम नाही.
जशाला तसं उत्तर द्यायचा तुमचा जो स्वभाव आहे, त्यामुळे आपला काय प्रॉब्लेम नाही. काय बाळासाहेब, तुमचं ऑब्जेक्शन आहे का? फक्त सीट निवडून आणायला तुम्ही प्रयत्नाची पराकाष्ठा करा. शेवटी एक एक आमदार आपल्याला महत्वाचा आहे. सकाळपासून हे सगळे बघत होते. ज्या मतदारसंघात आता आजच मी गाडीत मगाशी सांगत होतो की आमची परिस्थिती वाईट होती, आता अनेक मान्यवर नेते आपल्या पक्षात येत आहेत. आज इंदापूरच्या हर्षवर्धन पाटील साहेबांनी काल पवार साहेबांना भेटले, आज त्यांच्या कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला, पाच हजार कार्यकर्ते गोळा झाले. सगळ्यांनी सांगितलं तुतारी हातात घ्या. त्यांनी तुतारी घेण्याचा निर्णय घेतला. उद्या सात तारखेला सात तारखेला सकाळी दहा वाजता हर्षवर्धन पाटील इंदापूरचे इंदापूरला पवारसाहेब जाऊन त्यांचं पक्षात स्वागत करणार आहेत आणि त्या ठिकाणी मोठा कार्यक्रम होणार आहे. आणखीन काही नावं आहेत, हळूहळू आपल्याला कानावर घालेनच मी. पण मी हे यासाठी सांगतोय की वर्षभरापूर्वी बसायला एवढीच जण होती, चार जण. आज प्रत्येक मतदारसंघात आठ आठ दहा दहा जण उमेदवारी मागतायत. आज लोकांच्यात उत्स्फूर्तपणा आलेला आहे आणि लोकांना लक्षात आलंय की शरद पवार नावाचं वादळ महाराष्ट्रात घोंघावतंय आणि नक्की शरद पवार साहेब या सरकारची पाठ लावतील, ती तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं लावतील आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारातून पुढे जाणारं सरकार आपण सत्तेवर आणायचं काम करणार आहोत. दहापैकी आमचे आठ निवडून आले, नववा आमचा निवडून आल्यासारखाच आहे असं आम्ही मानतो, कारण पिपाणीने सदतीस हजार खाल्ली आणि आमची सीट पस्तीस हजारांना पडली, बत्तीस हजारांनी. त्यामुळं दुर्दैव असं आहे की कधी कधी असं होतं, पण मी त्यातनं सगळ्या घटनेतनं चांगला अर्थ काढायचा असतो. जर शशिकांत शिंदे लोकसभेला गेले असते तर इथं आपल्याला उमेदवार होता का? जे काही होतं ते कधी कधी चांगल्यासाठी होतं. त्यामुळं इथल्या राक्षसाचा वध करण्यासाठी नियतीनं शशिकांत शिंदेंना या ठिकाणी पाठवलेलं आहे. इथल्या माणसाला पराभव केल्याशिवाय दिल्लीला जायचं नाही असं नियतीने सांगितलेलं आहे. आणि म्हणून यंदा तुम्ही आमदार व्हा, पुढच्या वेळी तुम्ही नक्की खासदार व्हाल असा माझा विश्वास आहे. वेळ बराच झालेला आहे. आपलीही किती वेळ मर्यादा ताणायची याला थोडासा वेळ जाईल. बरेच मुद्दे आहेत, पण माझ्या आधीच्या सगळ्या वक्त्यांनी सांगितले आहेत. आपल्या शशिकांत शिंदेंचं कौतुक मला दुसऱ्यांदा असं वाटतं, सर्व सभा कोरेगावला झाल्या असत्या, पण त्यांनी मुद्दामून हे गाव निवडलं आणि या ठिकाणी तालुक्यात मतदारसंघाचा मध्य हा आहे म्हणून त्यांनी सांगितलं हा मतदारसंघाचा मध्य आहे, इथं आम्हाला सभा घ्यायची आणि त्यांनी इथं सभा घेतली आणि ती यशस्वी करून दाखवली. तुमची उपस्थितीच शशिकांत शिंदे साहेबांचा विजयाची उपस्थिती असं मला वाटतं. पुढच्या दोन महिन्यात, दीड महिन्यात अनेक नेते येतील, अनेक गोष्टी होतील, पाऊस पडायला लागेल. पाऊस पडताना माणसांना खरेदी करण्याची इच्छा असणारी लोक पाहिजे त्या बोली लावतील आणि कार्यकर्ते घराच्या बाहेर पडणार नाहीत असा प्रयत्न करतील. माझी तुम्हा सर्वांना एवढीच विनंती आहे की शिवाजी महाराजांच्या मावळ्यासारखे आपण ताकदीनं लढू. एकदा त्यांचा पराभव केला या मतदारसंघामध्ये तर शशिकांत शिंदेच्या रूपाने पूर्ण एक उत्तम नेता तुम्हा सगळ्यांना महाराष्ट्रात काम करण्यासाठी देण्याचं काम तुम्ही सगळे करावं एवढीच विनंती या निमित्तानं करतो. मगाशी सगळे जे प्रवेश करणारे ज्यांची नावं उल्लेख केला त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष या नात्याने त्यांचं स्वागत करतो आणि अमोल कोल्हे साहेब आणि बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते त्यांचा प्रवेश होईल असं जाहीर करून माझे दोन शब्द संपवतो.